वरती वरी ठिकाणी आपलं हार्दिक स्वागत. राजूजी मायकर, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. क्वार्टर फायनलचा पहिला सामना मैदान क्रमांक एक एक वर खेळला जातोय. मैदान क्रमांक दोन वर क्वार्टर फायनलचा दुसरा सामना खेळला जातोय, नूतन हनुमान ढवरा वर्सेस एस के स्पोर्ट्स की. तर क्वार्टर फायनलचा तिसरा सामना मैदान क्रमांक एक साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवाई बांधण मैदान क्रमांक एक वर खेळला जाईल. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर क्वार्टर फायनलचा चौथा सामना खेळला जाईल, मरीदेवी धैरण वर्सेस जय बजरंग बैरी. या सर्व संघ अर्थात प्रतीक धुमाळ या ठिकाणी चढाईसाठी सज्ज झालाय. चढाईसाठी मात्र या ठिकाणी येतोय. प्रतिस्पर्धी संघ आहे श्री भैरवनाथ यशवंत खार. मित्रांनो, भैरवनाथ यशवंत खार हा संघ एक बलाढ्य संघ आहे. पहिल्याच फेरीमध्ये खऱ्या अर्थानं अरुण पाटणी या पेणमधील महाबलाढ्य संघाला चारीमुंड्या चीत करून दुसऱ्या फेरीमध्ये त्या ठिकाणी गतवर्षीचा अंतिम विजय पराभूत करत आता मात्र क्वार्टर फायनल मध्ये या ठिकाणी प्रवेश घेतला आहे. तर निश्चितपणे या ठिकाणी आता लढत मात्र रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ म्हणजे श्री गणेश दिवलांग या संघाबरोबर आता मात्र सामना करायचा, या संघाबरोबर फाईट करायची आहे. आता ही फाईट टाईट होणार यात काही शंकाच नाही. आता मात्र पुन्हा एकदा एक गुण आपल्या पारड्यामध्ये घेणार का? आणि इथे मात्र या संघाला मिळतोय पुन्हा एकदा प्रतीक धुमाळ. सुंदर खेळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, कारण एका महाबलाढ्य संघाबरोबर या ठिकाणी यशवंतखार संघाला मात्र खेळायचा आहे. यशवंतखार संघ देखील खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपलं नाव या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. आता मात्र तेजस चढाईसाठी येतो. अठरा नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू दिवलांग संघाच्या प्रांगणामध्ये. पनवेल संघाचा कुणाल, आपण आपलं पार्थ ठाकूर एक युवा खेळाडू आहे मित्रांनो, खूप सुंदर खेळी करणारा खेळाडू आहे, चमक देणारा खेळाडू आहे. आता मात्र पुन्हा एकदा पीछेहट झाली. खेळी मात्र या ठिकाणी केली जाते. पालखीची तयारी देखील या ठिकाणी होत असताना पाहतोय. विनीत पाटील हा देखील या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरामध्ये, ढोल ताशांच्या वाद्यामध्ये या ठिकाणी भव्य मिरवणूक देखील निघणार आहे. अर्थात पालखी देखील या ठिकाणी सज्ज होणार आहे. टाईम म्हणजे टाईम. आता मात्र अमित धुमाळ, अमितचा प्रो कबड्डी खेळलेला खेळाडू आहे. कारण नव्हे मध्ये आपल्या संघाच्या माध्यमातून खेळलेला खेळाडू आहे, रायगड जिल्ह्याचं नेतृत्व केलेला खेळाडू आहे. अशा विविध माध्यमातून अमीर धुमाळ हा देखील एक मोठा खेळाडू आहे. रायगड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील एक नामांकित खेळाडू आहे. पुन्हा एकदा प्रतीक, पुन्हा एकदा अमीर धुमाळ यशस्वी होतोय. रायगडात यशवंत खार एक मोठ्या संघाला मात्र या ठिकाणी फेस करावं लागतोय. मोठ्या संघाला या ठिकाणी गुणहात करावे लागतात, परंतु ह्याच्यामधून आपण बाहेर पडायला गेलो, याच्यामधून जर आपण बाहेर पडला तर आपण खऱ्या अर्थानं आजच्या कबड्डी स्पर्धेतील एक यश. धन्यवाद. या ठिकाणी अर्थात ढोल ताशाच्या अर्थात स्वागत केलं जातोय. मी शरद म्हात्रे आपणास विनंती करणार संजयजी म्हात्रे सर. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी संघाकडे वळतोय. प्रतीक धुमाळ चढाईसाठी येतोय. पुढील सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवाई बांधण मैदान क्रमांक एक साठी. आता मात्र प्रतीक किती त्याची या ठिकाणी पाहिली, एक जबरदस्त खेळी. अनेक वेळेला त्याची खेळी आपण पाहत असतो, एक धमाकेदार असते. शांत गेम कधीच आपल्याला पाहायला मिळत नाहीये. कुठेतरी चित्र बदलण्याचा खेळ सामर्थ्य हे प्रतीकमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि अर्थातच या संघाचे सध्या मैदानाच्या बाहेर असणारे विनीत पाटील, विनीत पाटील आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. खरं तर आपण देखील अनेक वेळेला आम्हाला आरोग्याच्या माध्यमातून विनीत पाटील आपलं खूप सहकार्य लाभतं, कारण संजीवनी हॉस्पिटल या ठिकाणी मित्रांनो विनीत पाटील आहेत जे, परंतु संजीवनी हॉस्पिटलमध्ये आपल्याला नेहमीच मदत करणारा, सहकार्य करणारा खेळाडू आहे.
या ठिकाणी पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. या ठिकाणी पालखी सोहळा अर्थात मिरवणूक सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. पांडुरंगाची रुक्मिणी पांडुरंगाची या ठिकाणी ही आध्यात्मिक परंपरा. खऱ्या अर्थानं आपण नेहमीच भगवंतावर विश्वास ठेवणारी माणसं आहोत, आपण श्रद्धा ठेवणारी माणसं आहोत आणि अशाच माध्यमातून या ठिकाणी या पालखी मिरवणूक सोहळ्याला मात्र सुरुवात झालेली आहे. तिष्ठत्यमानंदगंधम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. या ठिकाणी पालखी मिरवणूक सोहळा मात्र निघालेला आहे. तदनंतर क्वार्टर फायनलचा तिसरा सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवाई बांधण आणि क्वार्टर फायनलचा चौथा सामना मरीदेवी धेरंड वर्सेस जय बजरंग बेली या सामन्या या संघामध्ये होईल. याची देखील आपण नोंद घ्या. पांडवादेवी रायवाडी वर्सेस शिवाई बांधण मैदान क्रमांक एक वर होईल. मरीदेवी आपण नोंद घ्यायची आहे. चला, पुढील चारही संघांना आपण तयार राहायचं आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी प्रतीक चढाईसाठी येतोय, कारण निश्चितपणे एस के स्पोर्ट्स किहीम आणि तिथे निश्चितपणे ढवल संघाकडे तेरा गुण आहेत आणि किहीम संघाकडे मात्र आठ गुण आहेत. हो, आता मात्र सटकला. आता पुन्हा एकदा, कारण आता मात्र विजयी खेळी आहे, लक्षात घ्या. क्वार्टर फायनलचा सामना म्हणजे जो संघ विजयी होणार तो बक्षिसाचा पात्र ठरणार. स्पर्धेतील दहा हजार रुपयास मानकरी ठरणार. ही फेरी जिंकल्यानंतर दहा हजार रुपये आणि आकर्षक चषक. मैदान क्रमांक दोन वर देखील जो संघ विजयी होणार, अर्थात सिद्धेश पाटील बाळू चढाईसाठी, तो देखील त्या ठिकाणी बक्षिसाचा पात्र ठरणार. म्हणजेच वनदेव क्रीडा मंडळाचं एक आणि नंतर मग सेमीफायनल मध्ये कोणाची कोणाबरोबर गाठ होणार आणि या गाठी भेटीमध्ये कोण अंतिम सामन्यामध्ये जाणार आणि मग अंतिम सामन्यामध्ये कोणाचा या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा अर्थात मानकरी ठरणार. पुन्हा एकदा एक चांगल्या हेच श्री गणेश दिवलांग कुमार गटाचं त्या ठिकाणी आपण आयोजन करणार आहे. अर्थात आपले कुमार गट तयार ठेवा. संपूर्ण जिल्हास्तर कुमार गट स्पर्धा ढोल ताशांचा गजरामध्ये या ठिकाणी पांडुरंगाची पालखी मात्र निघालेली आहे. जे पंढरपुरामध्ये आपल्याला क्षण पाहायला मिळतात, तशाच पद्धतीनं प्रति पंढरीवर या ठिकाणी या गावामध्ये देखील आपल्याला त्याच पांडुरंगाचं दर्शन घेता येतं. हे देखील किती मोठी बाब आहे, कारण आपल्या आपल्या संस्कृती वाढवणारा, कारण आचार विचार आणि संस्कार हे खऱ्या अर्थानं अशा गावांमध्ये होत असतात. कारण याच गावामध्ये परमपूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या स्वाध्याय परिवारामध्ये बसणारी मंडळी आहेत. याच गावामध्ये तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या देखील बैठकीत बसणारी अनेक मंडळी आहेत. अर्थात तसेच विविध संप्रदायाची मंडळी या गावामध्ये बसणारी आहे. तर त्याच्यामुळे संपूर्ण गाव एक आध्यात्मिक गाव आहे, एक चांगल्या विचाराचं.
गाव आहे, चांगला देखील असे संस्कारी असणार यात शंका नाहीये. फटाक्यांच्या आवाजामध्ये नक्कीच या ठिकाणी मंत्रमुग्ध झालेलं हे गाव, हा विभाग आणि आजूबाजूचा परिसर देखील दुमदुमून निघत असतो. आता मात्र आपण पाहतोय श्री गणेश दिवलांग वर्सेस श्री भैरवनाथ यशवंतखार, रोहा वर्सेस अलिबाग अशा या दोन बलाढ्य तालुक्यांमधील, कारण जास्तीत जास्त कबड्डी रुजली असेल तर ती अलिबाग, पेण, रोहा असे इथे मॅक्झिमम जास्तीत जास्त कबड्डी असणारे हे तालुके आहेत. मुरुड आहे, उरण आहे, पनवेल आहे, महाड आहे. अशा ठिकाणी आता कबड्डी मात्र आपण वाढत चाललेली पाहतोय. खालापूर मात्र फार अशी कमी आहे, परंतु सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तिकडे परगणा रहा अजून देखील आपण पाहतोय ढवर संघ जी मिळालेली आघाडी आहे ती मात्र टिकवून ठेवण्याचा प्रयत्न मात्र ढवर संघाने त्या ठिकाणी केलेला आहे. आणि ना पाच गुणांची आघाडी अर्थात ढवर संघाकडे आहे आणि नाममात्र पाच गुणांची पिछाडी ही किहीम या संघाकडे आपल्याला पाहायला मिळते. बत्तीस संघांची भरणा असलेली ही कबड्डी स्पर्धा आपल्याला अंतिम क्षणाकडे मात्र घेऊन जाणार आहे. या संघांमधून विजयी होणारा संघ हा बक्षिसास पात्र ठरणार आहे, तो सेमीफायनल मध्ये प्रवेश करणार. आपण मार्गस्थ व्हायला हरकत नाहीये, कारण लास्ट टू मिनिट आहे, शेवटचे दोन मिनिट आहेत. जबरदस्त सामना मात्र या ठिकाणी संपलेला आहे. चला, या ठिकाणी सामना देखील संपलाय.